सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्याबरोबर फुरसुंगी गावठाणमध्ये आपण फिरत आहोत. फुरसुंगी नगर परिषद उरुळी देवाची नगर परिषद स्थापन होऊन आज प्रथमच निवडणूक होते. या ठिकाणी आपल्याबरोबर ताई आहेत. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
सुनीता अशोक कामटे.
काय वाटतं तुम्हाला, ह्या इलेक्शनमध्ये कोण शिवसेने सत्ता येऊ शकते?
येऊ शकते.
विजय बापू शिवतारेंच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
छान मत आहे, चांगले. शिव बापूंनी आमच्या इथे रस्त्याची सोय केली, पाण्याची सोय केली. आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता मोठा, पाण्याचा पण प्रॉब्लेम त्यांनी सोडवला. रस्त्यात पण खड्डे खुड्डे होते, त्यांनी रस्ता बिस्ता छान केलेला आहे. छान म्हणजे येईल.
अच्छा, आणि तुमच्या येथील उमेदवार जे आहेत कोण आहेत?
गणेश कामठे.
आणि दुसरे लेडी उमेदवार कोण आहेत?
लेडी हा, मोनिका पवार.
मोनिका पवार. निवडून येतील?
हा, येतील ना निवडून.
आणि नगराध्यक्ष पदाचे महेंद्र सरोदे?
ते पण येतील.
त्यामुळे तुमच्या नगर परिषदेवर भगवा फडकेल, बापूंचा झेंडा फडकेल?
फडकेल, फडकेल.
कुणाचा झेंडा फडकेल?
बापूंचा भाऊ झेंडा फडकेल.
ओके, धन्यवाद, thank you very much. काही ग्रामस्थ आहेत फुरसुंगीचे. या ठिकाणी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद स्थापन होत असताना कुठेतरी लोकांच्या मध्ये एक भावना आहे की प्रथम ही निवडणूक 9 वर्षांनी होती. काय वाटतं तुम्हाला, वाटतं की ही 9 वर्षांनी निवडणूक होती, काय वाटतं तुम्हाला?
चांगली आहे निवडणूक.
बरं मावशी, तुम्हाला तुमचं नाव काय?
संगीता.
अच्छा, विजय बापू शिवतारेंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
चांगलं आहे, शिवतारे बापूंनी बरीच कामं केलेली तिकडे.
अच्छा.
त्याच्या जोडीला हे पोरगा असल्यामुळं.
कोण पोरगा?
गणेश.
गणेश कामठे.
गणेश कामठे.
हा.
आणि मोनिका पवार?
मोनिका पवार आताच उभी राहिलेली आहे.
हा.
पण करू, तिला बी साथ करू आम्ही.
बर, विजय बापू शिवतारेंचा झेंडा वर लागेल?
हा, लागेल.
लागेल, लागेल.
तुम्हाला काय वाटतं?
लागेल. शिवतारे बापूचा झेंडा वरच लागला पाहिजे.
म्हणजे नगर परिषद त्यांच्या ताब्यात जाणार?
हा.
तुमच्या प्रभागा फुरसुंगीमधनं शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून येतील का?
हो.
अच्छा ताई, धन्यवाद, thank you very much. चला.
धन्यवाद.
आपल्या बरोबर या ठिकाणी आपण फुरसुंगी गावठाणमध्ये फिरत असताना कुठेतरी या ठिकाणी प्रथमच निवडणूक फुरसुंगी आणि उरुळी नगर परिषदची होती. आपल्या बरोबर काही मावशी आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
किती वय आहे तुमचं?
आता कोणाला ठाऊक.
80, 75. बर, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
सगळी चांगली आहेत.
अच्छा.
सगळं भाऊच आहेत.
अच्छा अच्छा, हा. पण तुमच्या गावामध्ये प्रथमच निवडणूक होते, काय वाटतं तुम्हाला? तुमचा गणेश कामठे कसं आहे?
सगळी चांगली आहेत.
चांगले, निवडून येतील. ओके, तुम्हाला काय वाटतं?
सगळी चांगली आहेत.
सगळे चांगले. शिवसेना बापू विजय बापू शिवतारेंचं काम कसं आहे?
चांगले, त्यांनी रोड बीड सगळं केलेले.
अच्छा, मग विजय बापू शिवतारेंच्या माध्यमातून जे उमेदवार आहे सर्व निवडून येणार?
हा, सगळं.
ओके, धन्यवाद, thank you very much. Fursungi Uruli देवाची सार्वत्रिक निवडणूक मोठ्या रंगीत अवस्थेमध्ये आहे, कारण विविध पक्षांनी या ठिकाणी दावा ठोकलेला आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल, उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ, तसेच महाविकास आघाडी वर्सेस महायुती असं एक चित्र दिसतंय. आपण फुरसुंगीमध्ये ज्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो की या ठिकाणी कोणाची हवा आहे, कोण कोणत्या मताधिक्याने निवडून येऊन या फुरसुंगी उरुळीचा विकास करेल. दादा, तुमचं नाव काय?
जालिंदर भोसले.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल इथे? शिवसेनेचे सीट येतील का विजयबापू शिवतारेंच्या मध्ये?
इथं पाहिलं तर शिवसेनेच्याच सीट यायला पाहिजे, कारण या फुरसुंगी उरुळी देवाच्या नगर परिषदेचे जनक जे आहेत ते विजय बापूच आहेत आणि त्यांचाच विजय होणार हे निश्चित आहे.
ओके, तुम्हाला काय वाटतं?
शिवसेनाच, दुसऱ्याचं काहीच नाही.
शिवसेना. किती उमेदवार शिवसेना, किती सीट्स आहेत तुमच्या नगर परिषदेमध्ये टोटल? नगराध्यक्ष आणि अच्छा, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
दुसऱ्या दोन.
गणेश दादाच.
गणेश दादा आहेत, परंतु विजयबापू शिवतारेंचं कामकाज कसं वाटतं तुम्हाला?
शिव बापूंनी काम केलं काही नाही, गणेश दादांनी काम केलं काही, एकच काम आहे.
प्लेअर आणि
ओके, धन्यवाद. म्हणजे शिवसेने सत्ता. तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं फक्त भगवाच फडकणार.
भगवा.
पूर्ण सगळे सीट निवडून येणार. कारण मी स्वतः जसं मतदान करतो तसं शिवसेनेशिवाय केलं नाही आज टाकायचं.
भगवा फडकणार. विजयबापू शिवतारेंचं काम. अच्छा.
पुढचा प्रश्न तर वेगळा झाला.
विजय शिवतारे कसे वाटतात?
एकदम उत्तम, एक नंबर काम.
एकनाथ भाई शिंदे.
अहो, ते सगळे एक नंबर मध्येच आहेत म्हणून आम्ही एक नंबरला मतदान करतो ना.
धन्यवाद दादा. तुम्हाला काय वाटतं दादा?
शिवतारे बापूंचा झेंडा फडकेल असं वाटतंय नगर परिषद 100%.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच बापूंचं वर्चस्व खूप जास्त आहे आणि ते आमदार नसताना सुद्धा भरपूर कामं केलेली आहेत तिथं आणि भरपूर फंड आणलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे नक्कीच बापूंचा विजय इथं होणारच आहे.
हा, थोडक्यात नागरिकांचा एक कल बी आहे की कुठेतरी बालेकिल्ला असलेल्या फुरसुंगी गावामध्ये शिवसेनेला नक्कीच मताधिक्य मिळेल, कारण या ठिकाणचा जो मतदारांचा जो एक अभिप्राय आहे तो नक्कीच चांगला आहे. बघूया, 2 तारखेला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला रिझल्ट टाकून या ठिकाणी कोणता झेंडा नगरपालिकेवर फडकवतो हे आपल्या सर्वांचं लक्ष त्यावर राहील. धन्यवाद. नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. उरुळी फुरसुंगी नगर परिषदची निवडणुकीची लढाई मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडत असताना प्रथमच 9 वर्षांनी या ठिकाणी निवडणूक होते. आपल्याबरोबर काही भगिनी आहेत. या ठिकाणी फुरसुंगीमध्ये ज्या काही परिस्थितीनुसार वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत, मोठी लढाई चाललेली आहे. इथं कोण उमेदवार निवडून येईल आणि कोण नगराध्यक्ष होईल हा मोठा विषय नागरिकांच्या मध्ये आहे, उत्सुकतेचा विषय आहे. कारण प्रथम निवडणूक होते, नगर परिषदेची प्रथम निवडणूक, प्रथम नगराध्यक्ष, प्रथम नगरसेवक अशी ही भावना आहे. आपल्याबरोबर ताई आहेत. काय कसं वाटतं तुम्हाला या ठिकाणी जी निवडणूक होती, काय वाटतं तुम्हाला? आनंद. तुम्हाला काय वाटतं?
हा, बोला.
अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेले आहे. अनेक प्रकारचे समस्यांचे निवारण केलेले आहे त्यांनी. पाणी टंचाईवरती त्यांनी मार्ग शोधलेला आहे. वीज पुरवठा केलेला आहे. अनेक प्रकारच्या समस्या सोडवलेल्या आहेत त्यांनी. आमचे मत त्यांनाच असणार आहे.